सकल मराठा समाजाच्या वतीने बीड बंदची हाक बाजारपेठा कडकडीत बंद सकल मराठा समाजाकडून आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे यालाच पाठिंबा म्हणून बीड जिल्ह्यातील सकल मराठा समाज यांच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक दिली आहे सर्व व्यापारी संघटनांनी सहकार्य करावे असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले याच अनुषंगाने आज बाजारपेठा बंद आहेत म्हणून जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत आहे त्यामुळे मराठा समाज बांधव आक्रमक झालेला दिसून येत आहे राज्य सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी मराठा समाज बांधवांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आम्ही हा बंद उत्स्फूर्त आणि शांततेतच पाळणार आहोत ज्या पाठीमागं चुकीच्या घटना घडलेल्या गाट आहेत अशा घटना घडू नयेत म्हणून आम्ही अत्यंत काळजीपूर्वक आहोत आणि आमचे कोणते समाज बांधव व्यापाऱ्यांना बंदसाठी जोर जबरदस्ती करणार नाहीत रस्त्यावर फिरणार नाहीत आणि व्यापाऱ्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे स्वतःहून आणि लिखित पाठिंबा दिलेला आहे ते समाज बांधव आणि व्यापारी बांधव देखील आमच्यासोबत आहेत त्यांना लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि समाजाचा संताप आणि उद्रेक वाढू नये आणि आम्हाला तर असं वाटतं की सरकारच आम्हाला समाज बांधवांना हे उद्रेकाला प्रोत्साहन देत आहे आणि ह्या घटना घडू नयेत याची आम्ही काळजी घेत आहोत कारण पुन्हा जे आज शांत बसलेले आहेत उपम उपमुख्यमंत्री फडणवीस ते फक्त अशा दुर्दैवी घटना घडल्यानंतरच मीडियासमोर येत आहेत आणि फक्त तीनशे सातची भाषा वापरतायत आणि तीनशे सातशे गंभीर गुन्हे दाखल करू म्हणून एवढंच आहेत त्याच्याशिवाय आज जारंगे पाटील इतके त्यांची जीव जायची वेळ आली हो प्रत्येक समाज बांधव एकदम भावना आमच्या आम भावनाच्या संयमाच्या बाहेर चालल्यात पण हे सरकार दखल घेत नाही सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी अधिवेशन बोलावी सगळ्या सोयी अध्यादेशाची अंमलबजावणी करे हीच आमची मागणी आणि आम्ही सर्व काही अत्यंत संयम आणि शांततेनेच घेणार आहोत बंद दिलेले आहे कशा स्वरूपात हा आहे सरकारने मराठा आरक्षणाच्या बाबतीत विशेष अधिवेशन घेण्याचं जे पंधरा आणि सोळा तारखेला के नियोजन केलेलं आहे राजकीय के तडजोडीमध्ये आंदोलन हे अधिवेशन कुठंतरी पुढं ढकलण्याचं कटका रस्ताच दिसतंय आणि त्या अधिवे हे अधिवेशन घेतलं जावं म्हणून त्यासाठीचा हा इशारा म्हणून आजचा आज बंद आहे आजवरचे जे बंद आम्ही पाहिले त्या बंदमध्ये आंदोलक रस्त्यावर फिरून बंद करत होते परंतु तुम्ही पाहू शकता चॅनलवाले सर्व मीडियावाले सर्व लोक की व्यापारी संघटनांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे मराठा समाजाने सकल मराठा समाजाने आणि मराठा क्रांती मोर्चाने आव्हान केल्याच्यानंतर व्यापाऱ्यांनी कालच पत्रं काढलीत की आम्ही बंदमध्ये सहभागी आहोत व्यापाऱ्यांनी ही पत्रं का काढली तर व्यापाऱ्यांना लक्षात आलं आहे की मराठा समाजाची मराठा आंदोलकांची सरकार दिशाभूल करत आहे आणि याच्या या यातून घडणाऱ्या उद्रेकाला कुठंतरी पायबंद घालायचा असेल तर सर्वांनी उत्स्फूर्तपणे बंद केला पाहिजे म्हणून व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आजचा बंद केला आहे बंद शांततेत असणार आहे शेवटी आम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला म्हणा किंवा कुठल्याही नागरिकाला त्रास न होता याचं आव्हान केलेलं आहे हा बंद शांततेत पार पडन आणि सरकारला हा अंतिम इशारा असेल